शहादा शहरातील उच्च समाजातील चार प्रतिष्ठित व्यक्ती दोन महिलासोबत रासक्रीडा करताना आढळून आल्याने सध्या शहरात उलट सुलट चर्चेला उधाण आले आहे. या प्रकारामुळे सदर आंबट शौकीन प्रतिष्ठित व्यक्तींची अब्रू चव्हाट्यावर आली आहे. काही दिवसांपूर्वी शहराबाहेरील असलेल्या फॅक्टरीत शहरातील प्रतिष्ठित व उच्चभ्रू समाजातील चार व्यावसायिकांनी दोन उच्चभ्रू समाजातील महिलासोबत रात्री रासक्रीडा करीत असल्याची खबर पोलिसांना मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी छापा टाकला असता चौघांना महिलांसोबत अश्लील चाळे करताना रंगेहात पकडण्यात आले. यासंदर्भात पोलिसात गुन्हा दाखल होऊ नये म्हणून मोठी आर्थिक तड जोड झाल्याचेही चर्चा आहे. ते चारही उच्च समाजात प्रतिष्ठित मानले जातात. जनतेच्या संपर्कात असणारे चारही प्रतिष्ठित व्यावसायिकांनी केलेल्या कारनाम्याची जोरदार चर्चा सध्या शहरात सुरू आहे. व्यवसाय क्षेत्रात चारही प्रतिष्ठिताची चांगली पत आहे. या घडलेला प्रकार आर्थिक तडजोड करून मिटवाला असला तरी दबक्या आवाजात घटनेची चारही बाजूने जोरदार चर्चा सुरू असून हे चौघे कोण? तर्क वितर्क लावले जात आहेत.